तारीख 30 मार्च. दिवस उजाडला सुद्धा नव्हता, पण मध्यरात्रीच बीडच्या अर्धमसला गावातल्या अनेकांना जाग आली ती एका मोठ्या आवाजानं. आवाज होता स्फोटाचा. स्फोट झालेल्या एका मशिदीमध्ये आदल्या रात्री सगळं गाव संदलच्या कार्यक्रमात एकत्र आलं होतं. या गोष्टीला काही तासच उलटले होते आणि त्यानंतर जो हादरा बसला तो सगळ्या गावालाच धक्का देणारा होता. ईदचा सण अगदी एका दिवसावर आलेला असताना झालेल्या स्फोटानंतरही गावातला सामाजिक सलोखा ईदच्या दिवशी बघायला मिळाला. पण धक्का देणारी गोष्ट होती स्फोट घडवण्याचं कारण आणि स्फोट घडवण्याच्या आधी आरोपीनं बनवलेलं रील. हा वाद नेमका कशामुळे घडला, स्फोट कसा घडवण्यात आला, स्फोटानंतरची इथली परिस्थिती आणि या सगळ्यामध्ये ATSची झालेली एंट्री, सगळी स्टोरी समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. बीडच्या गेवराई तालुक्यात असलेल्या अर्धमसला गावामध्ये ही घटना घडली. मध्यरात्री साधारण 2:30 वाजता गावातल्या मशिदीमध्ये स्फोट झाला. स्फोटात कुठलीही जीवितहानी झाली नाही, कुणी जखमी सुद्धा झालं नाही, पण मशिदीमधली भिंत मात्र कोसळली. मशिदीमध्ये मोठा खड्डा पडला आणि बांधकामाचंही नुकसान झालं. गावच्या सरपंचांनी लागलीच या घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस लगेचच घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत बॉम्ब शोधक पथक आणि एक फॉरेन्सिक टीमही घटनास्थळी दाखल झाली. त्यानंतर या सर्व भागाची पाहणी पोलीस आणि बॉम्ब शोधक पथकानं केली तेव्हा जिलेटिनच्या कांडीने हा स्फोट घडवून आणल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. लगेच तपासाची चक्र फिरली आणि पहाटे 6 वाजता पोलिसांनी Vijay Gavhane आणि shriram sagde या दोन आरोपींना ताब्यात घेतलं. आरोपी हे गावातले स्थानिक तरुण आहेत. पण हे सगळं घडलं कशामुळे, तर याची माहिती पोलिसांमध्ये नोंदवण्यात आलेल्या FIR मधून पुढे आली आहे. तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये ग्रामस्थ राशेद अली हुसेन सय्यद यांनी दाखल केलेल्या FIR नुसार 29 मार्चला गावामध्ये सय्यद बादशाह यांचा संदल कार्यक्रम होता. या कार्यक्रमात अर्धमसलामधले सगळ्या समाजाचे लोक सहभागी झाले होते. त्यावेळी याच गावातले Vijay Gavhane आणि shriram sagde या संदलीमध्ये आले. त्यांनी मुस्लिम समाजाच्या लोकांना उद्देशून जातीवाचक शिवीगाळ केली. इथं तुमचं काय काम आहे, ती मस्जिद का बांधली, ती पाडून टाका, नाहीतर आम्ही पाडू, असं म्हणत वाद घातला आणि शिवीगाळ सुद्धा केली. त्यानंतर गावातले माजी सरपंच बाळासाहेब राऊत, सय्यद मजहर सय्यद उस्मान, शेख शकीफ, शेख युसुफ आणि इतर लोकांनी या दोघांना समजावून सांगितलं. त्यानंतर रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास मोठा आवाज झाला आणि मशिदीमधून धूर बाहेर येत होता. त्यामुळं स्थानिक लोक इथं पोहोचले तेव्हा त्यांना मशिदीचे दरवाजे खिडक्या तुटलेल्या अवस्थेमध्ये असल्याचं दिसलं. याच FIR मध्ये असं सुद्धा नमूद करण्यात आलं आहे की मोठा आवाज झाल्यानंतर मशिदीमध्ये स्थानिक लोक गेले. त्याच्या आधी काही वेळ सय्यद मजहर सम्मेद उस्मान याने मशिदीजवळून Vijay Gavhane आणि shriram sagde यांना पळून जाताना पाहिलं होतं. सय्यद उस्मान याने दिलेल्या माहितीनुसार Vijay गव्हाणेनं आपल्या विजय 0001 या इंस्टाग्राम अकाउंटवर काही वेळ आधी हातात जिलेटिनच्या कांड्या घेतलेला व्हिडिओ सुद्धा पोस्ट केला होता. रात्री 9:30 वाजता झालेल्या वादानंतर पूर्वनियोजित कट करून 2:30 वाजता गव्हाणे आणि सागडे या दोघांनी स्फोट घडवला. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा या FIR मधून करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी Vijay Gavhane आणि shriram sagde या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेअंतर्गत समाजामध्ये तेढ निर्माण करणे, कट रचणे, जातीवाचक शिवीगाळ, स्फोट घडवणे, धार्मिक भावना दुखावणे, कलम 298, 299, 196, 326 जी, 351(2), 352, 61(2), 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण हा स्फोट नेमका घडवण्यात कसा आला? तर Vijay Gavhane याचं घर मशिदीपासून 200 मीटर अंतरावर आहे. घटनास्थळी पोलिसांना एक टॉर्च, फरशीचे तुकडे सुद्धा मिळाले. संशयिताने मशिदीपासून वायर टाकून घरात बसून स्फोट घडवला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. या स्फोटासाठी गव्हाणेनं जिलेटिनच्या 8 ते 10 कांड्या वापरल्याचंही स्पष्ट झालं आहे. अर्धमसल्यामधल्या एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये विहीर खोदायचं काम सुरू आहे. त्यासाठी आणलेल्या जिलेटिनच्या कांड्या गव्हाणे यानं चोरून आणल्या होत्या. त्यांचाच वापर स्फोटासाठी करण्यात आला. प्राथमिक तपासामध्ये पुढे आलेल्या माहितीनुसार हे दोघं मशिदीच्या मागच्या खिडकीमधून आत घुसले. त्यानंतर त्यांनी खड्डा खोदला आणि त्याच्यात स्फोटकं पुरली आणि मग स्फोट घडवून आणला. ही घटना घडल्यानंतर दोन्ही आरोपी बाईकवरून Vijay गव्हाणेच्या मावशीचं गाव असलेल्या शिंपे गावामध्ये गेले. दोघांनी काही वेळातच बाईकवरून 35 किलोमीटरचा प्रवास केला. तिथं गव्हाणेच्या मावशीचं मक्याचं शेत आहे. या शेतात हे दोघं जण लपून बसले होते. पण पोलिसांनी मोबाईल लोकेशनच्या माध्यमातून या दोघांचा माग काढला आणि सकाळी 6 वाजता या दोघांना अटक केली. या दोघांना 3 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या सगळ्या घटनेमध्ये एक गोष्ट महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे, तो म्हणजे Vijay गव्हाणेनं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकलेला व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये त्याच्या तोंडात सिगरेट होती, तो जिलेटिनच्या कांड्या जोडत होता. यावेळी तो दारूच्या नशेत असल्याचंही सांगण्यात येतंय. शिस्तीत रहा बेट्या असं गाणं सुद्धा त्यानं या व्हिडिओला लावलं होतं. ही सगळी घटना उघडकीस आल्यानंतर इथं काही काळ तणाव निर्माण झाला होता. गावकऱ्यांनी गेवराई बंद करण्याचा इशारा दिला होता, पण आरोपींना झालेली अटक आणि स्थानिक नेत्यांनी केलेली मध्यस्थी यामुळे हा तणाव निवळला.
पोलिसांची पथकं, SP Navneet Kawat यांच्यासह ज्येष्ठ अधिकारी इथं दाखल झाले आणि सगळ्यांनीच शांततेचं आवाहन केलं. स्फोटानंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मशिदीची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी जे कोणी असं कृत्य करतंय त्यांचं कुणीही समर्थन करणार नाही. माझं स्वतःचं मत असं आहे की इथे तणावाचं असं काही वातावरण नाही, कारण दोन्ही समाज समजदार असून ते सामंजस्याची भूमिका घेतील अशी माझी अपेक्षा आहे. जे कोणी असं कृत्य करतंय त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. दोन्ही समाजानं एकत्रित राहून बीड जिल्ह्यातील सलोख्याचं वातावरण टिकवण्याचा प्रयत्न करावा, त्यामुळं 100% सगळं व्यवस्थित होईल अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी समाजामध्ये काही लोक समाजकंटक असतात, ते असले काहीतरी फालतूपणाचे उद्योग करतात. आता या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे, त्यामुळं त्याच्यावर न बोललेलं बरं असं म्हणत त्यांनी या प्रकरणावर जास्त बोलणं टाळलं. मुळात अर्धमसला गावात ही मक्का मशीद नव्यानं बांधण्यात आली आहे. याचं बांधकाम अंतिम टप्प्यात होतं. ईदच्या दिवशी मशीद सगळ्यांसाठी खुली करण्यात येणार होती, पण त्याआधीच इथं स्फोटाची घटना घडली आणि सगळ्यांनाच हादरा बसला. पण तरीसुद्धा इथल्या ग्रामस्थांनी सलोख्याची भूमिका घेतली. ग्रामस्थ, इथले स्थानिक नागरिक यांनी घटनास्थळीच इफ्तार पार्टी केली आणि गावात शांतता कायम राहिली. पण आता या सगळ्या प्रकरणामध्ये ATSची एंट्री झाली आहे. स्थानिक पोलीस, बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिक टीमनं तपासणी केल्यावर इथं ATSनं तपास करावा अशी मागणी करण्यात येत होती. बीडचे SP Navneet Kawat यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात ATS चौकशी करणार असून आरोपींना आणखी कुणी मदत केली होती का, हा कट नेमका कसा रचला गेला आहे, याला दुसरा कुठला अँगल आहे का, याचा तपास केला जाणार आहे. पण सध्या तरी अर्धमसलामध्ये शांतता प्रस्थापित करण्यात पोलिसांना यश आलं आहे. पण या घटनेमुळे पुन्हा एकदा बातम्यांच्या केंद्रस्थानी बीडच आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.